नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज अगदी 10 मिनिटात आपण रेसिपी करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अर्धा किलो चिकन बुडेल एवढं मी कढईत तेल घातलेलं आहे. तेलामध्ये आता चिकन घालते. यामध्ये चिकन एकसारखं खालीवर करत राहायचे, जेणेकरून ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित शिजेल. तेलामध्ये आपल्याला गोल्डन फ्राय करून घ्यायचे. पहिले चिकन पांढरट झालं आणि नंतर त्याचा पूर्ण कलर बदललेला आहे. आता यामध्ये गरजेपुरतं तेल ठेवायचं आणि बाकी सगळं काढून घ्यायचं. हे करायला अजिबात जास्त तेल लागत नाही. आपण बघू शकता जेवढं तेल आपण टाकलं होतं तेवढं शिल्लक राहिलं. आता यामध्ये टाकते 2 चमचे लसूण अद्रक पेस्ट. ती चिकनमध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अर्धा किलो चिकनसाठी आपण अर्धा किलो टोमॅटो घेतलेले. प्रत्येक टोमॅटो हे अर्धा कापून ठेवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे एवढे टोमॅटो घातल्यानंतरही आपल्याला बिलकुल कळत नाही यामध्ये टोमॅटो आहे, कारण टोमॅटो शिजल्यानंतर त्याचा पूर्ण आंबटपणा जातो. आता यामध्ये टाकते अर्धा ग्लास पाणी. आणि विशेष म्हणजे ही रेसिपी चवीला अप्रतिम असते. टोमॅटोची साल निघेपर्यंत मी यावर झाकण ठेवते. आणि विशेष म्हणजे हे चिकन खूप मऊ लागतं. याची साल निघाली की समजून घ्यायचं की टोमॅटो शिजलं. आता सगळ्या टोमॅटोची मी साल काढून घेते. आणि मिरचीचा फ्लेवर अप्रतिम लागतो. यामध्ये घालते 3 मिरच्या काप करून, त्यानंतर जाडसर कुटून 1.5 चमचा मिरे, मी 1 चमचा मीठ घालते, मीठ आपल्या चवीनुसार. आता सगळे टोमॅटो आपल्याला क्रश करून घ्यायचे, एवढे की आपल्याला कळलं पण नाही पाहिजे की त्यामध्ये टोमॅटो आहे. आणि जे टोमॅटो क्रश नाही झाले ते सगळे आपल्याला काढून टाकायचे. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बघू शकता कलर मस्त आला आणि सुगंध तर अप्रतिम. आणि चिकन कढाई तयार झाल्यानंतर त्यावर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर. कसा वाटला बेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.